रबीच्या हंगामा करता दहा हजार रुपये अतिरिक्त तिने त्या ठिकाणी एकत्र देण्याचा निर्णय केला होता या संदर्भात पशुपालकांना देखील पशुधन हानीसाठी आपण पैसे द्यायचं कबूल केलं होतं त्याचे सगळे पैसे आपण दिलेले आहेत नरेगाच्या अंतर्गत जे आपण म्हटलं होतं त्याचे काम चालू आहेत त्याच्या करता पूर्ण पैसा आपल्याकडे उपलब्ध आहे अतिवृष्टीमुळे ज्या भुजलेल्या सिंचन विहिरी होत्या त्याच्या कामा करता तीस हजाराच्या मर्यादेपर्यंत आपण जे पैसे द्यायचे होते सत्तावीस हजार विहिरींच्या दुरुस्ती करता ते ऐंशी कोटी रुपये आपण उपलब्ध करून दिले सार्वजनिक उपयुक्त सुविधा विद्युत काम रस्ते इमारती लघु मध्यम तलाव आणि दुरुस्ती पुनर्बांधणी या कामांना आपण पैसा उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यातल्या काही कामांना आपण हे सांगितलं सुरुवात करा आम्ही पुढच्या बजेटमध्ये किंवा त्याच्यामध्ये त्याच्याकरता निधी उपलब्ध करून देऊ त्यामुळे तेही काम आपण झालंय आणि सगळ्यात महत्वाचं की जे आपण शेती पिकाच्या नुकसानाकरता शेत जमिनीच्या नुकसाना करता जे पैसे दिले होते आणि बी बी आर करता जे पैसे दिले होते त्या संदर्भात दोन जी आर आपण काढले होते एक पहिला जी आर आपण काढला होता दहा हजार पाचशे सोळा कोटीचा दुसरा आपण त्या ठिकाणी काढला होता अकरा कोटीचा यापैकी आता हे जी मदत आहे ती जवळपास पंधरा हजार सात कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष खात्यामध्ये गेलेले आहेत आणि आकड्यामध्ये सांगायचं सा झालं तर पिकाचे पैसे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत आणि इथे सांगण्यात आलं की दहा हजार रुपयाची घोषणा केली पण ते गेले नाहीत ते दहा हजार रुपये एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडस बजेट आपलं अडचणीत आहे या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे तो बँकांना होऊ नये आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा आता एक प्रकारे ही परिस्थिती पण पर कुठेतरी विचारणीय आहे आपण सतराला कर्जमाफी केली आपण वीस ला कर्जमाफी केली तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतो आहे याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे आपल्या कर्जमाफीतही आहे आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना हो येणार नाही पण हळूहळू टप्प्या टप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी अशा पद्धतीनं ही समिती काम करते आणि आपण घोषित केलाय की एक जुलै पर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू पैसे मिळाले नाहीत पैसे दिले नाहीत म्हणजे आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी आपण पॅकेज जे घोषित केलं होतं कोटीच्या पॅकेज मध्ये त्या ठिकाणी दहा हजार कोटी हे इन्फ्रास्ट्रक्चरचे होते दोन हजार कोटी आपण नरेगा देणार होतो आणि बाकी सगळी थेट मदत होती या संदर्भात मला आपल्याला सांगितलं पाहिजे की हे जे पॅकेज आहे याच्यामध्ये तीन हेक्टरची मर्यादा आपण ठेवली होती आणि तीन हेक्टरच्या मर्यादेत एनडीआरएफ चे पैसे दिल्यानंतर देखील आपण रबीच्या हंगामा करता दहा हजार रुपये अतिरिक्त तिने त्या ठिकाणी हेक्टर देण्याचा निर्णय केला होता या संदर्भात पशुपालकांना देखील पशुधन हानीसाठी आपण पैसे द्यायचं कबूल केलं होतं त्याचे सगळे पैसे आपण दिलेले आहेत नरेगाच्या अंतर्गत जे आपण म्हटलं होतं त्याचे काम चालू आहेत त्याच्याकरता पूर्ण पैसा आपल्याकडे उपलब्ध आहे अतिवृष्टीमुळे ज्या भुसलेल्या सिंचन विहिरी होत्या त्याच्या कामा करता तीस हजाराच्या मर्यादेपर्यंत आपण जे पैसे द्यायचे होते सत्तावीस हजार विहिरींच्या दुरुस्ती करता ते ऐंशी कोटी रुपये आपण उपलब्ध करून दिलेले आहेत सार्वजनिक उपयुक्त सुविधा विद्युत काम रस्ते इमारती लघु मध्यम तलाव आणि दुरुस्ती पुनर्बांधणी या कामांना आपण पैसा उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यातल्या काही कामांना आपण हे सांगितलंय की तुम्ही कामाची सुरुवात करा आम्ही पुढच्या बजेटमध्ये किंवा त्याच्यामध्ये त्याच्याकरता निधी उपलब्ध करून देऊ त्यामुळे तेही काम आपण झालंय आणि सगळ्यात महत्वाचं की जे आपण शेती पिकाच्या नुकसाना करता शेत जमिनीच्या नुकसाना करता जे पैसे दिले होते आणि बी बिया करता जे पैसे दिले होते त्या संदर्भात दोन जी आर आपण काढले होते एक पहिला जी आर आपण काढला होता दहा हजार पाचशे सोळा कोटीचा दुसरा आपण त्या ठिकाणी जी आर काढला होता नऊ हजार सहाशे अकरा कोटीचा यापैकी आता हे जी मदत आहे ते जवळपास पंधरा हजार सात कोटी रुपये शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष खात्यामध्ये गेलेले आहेत आणि आकड्यामध्ये सांगायचं झालं तर पिकाचे पैसे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत आणि इथे सांगण्यात आलं की दहा हजार रुपयाची घोषणा केली पण ते गेले नाहीत ते दहा हजार रुपये एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडस बजेट आपलं अडचणीत आहे हे सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे तो होऊ नये आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण आता एक प्रकारे पर ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण सतराला कर्जमाफी केली आपण वीस ला कर्जमाफी केली तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतो आहे याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे आपल्या कर्जमाफीतही आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही पण हळूहळू ना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी अशा पद्धतीनं ही समिती काम करते आणि आपण घोषित केलाय की एक जुलै पर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू हे देखील या निमित्ताने पैसे मिळाले नाहीत पैसे दिले नाहीत तर म्हणजे आपल्याला कल्पना आहे या ठिकाणी आपण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जे घोषित केलं होतं त्या बत्तीस हजार कोटीच्या पॅकेज मध्ये त्या ठिकाणी दहा हजार कोटी हे इन्फ्रास्ट्रक्चर चे होते दोन हजार कोटी आपण नरेगा देणार होतो आणि बाकी